वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
jalgaon शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष व मनपा नगरसेवक कैलास सोनवणे यांनी तुम्ही तक्रार करा, पाठपुरावा आम्ही करू हा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. नागरिकांसाठी टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला असून या क्रमांकावर नागरिक आपल्या तक्रारी नोंदवू शकणार आहेत. संस्थेतर्फे या समस्या संबंधित विभागाकडे देऊन या समस्या तात्काळ मार्गी लावण्यात येणार असल्याची माहिती कैलास सोनवणे यांनी दिली. सोमवारी बालाजी पेठेतील मंडळाच्या कार्यालयात या उपक्रमासाठी तक्रार निवारण केंद्राचे उद्घाटन केशवस्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरत अमळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महापौर सीमा भोळे, माजी महापौर नितीन लड्ढा उपस्थित होते. या केंद्राच्या उद्घाटनानंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत कैलास सोनवणे बोलत होते.
jalgaon शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या पद्धतीच्या विविध नागरी सुविधांचा पाठपुरावा करण्यासाठी माननीय नगरसेवक कैलासप्पा सोनवणे यांच्या प्रेरणेतून त्यांच्या मंडळाने एक विशिष्ट प्रकारची टोल फ्री टेलिफोनची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता नागरिकांना सतरा मजली चढण्याचा त्रास वाचणार आहे. लिफ्ट बंद असते, त्यामुळे आम्ही त्या टेबलपर्यंत पोचू शकणार नाही, अशा पद्धतीच्या अडचणींचा सामना करायला लागणार नाही. ना नागरिक घरातूनच या टोल फ्री नंबरवर, जो टोल फ्री नंबर आहे one eight double zero one double zero seven two double zero हा या हेल्पलाईनचा नंबर असून सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी या टोल फ्री नंबरवर वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या अडचणींसाठी संपर्क करावा.
One double zero seven two सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे फोन क्रमांक चालू असतील, सुट्टीचे दिवस वगळून. जे नागरिकांच्या समस्या असतात किरकोळ किरकोळ, म्हणजे आमच्या हिशोबाने किरकोळ आहे, परंतु त्यांच्या हिशोबाने खाप खूप मोठ्या या समस्या आहेत. आणि ते जेव्हा आमच्या आवक रजिस्टरला तक्रार नोंदवतात तो तो त्यांच्या तक्रारीचा कागद जो मुख्य अधिकारी असतो त्याच्याकडे जायला कमीत कमी सात आठ दिवस लागून जातात. मग जर कधी ते समस्या जर कधी त्याची फार महत्त्वाची असेल, अर्जंट सोडवण्यासाठी असेल आणि ते सात दिवस लागून जातील तर मग त्याला काही महत्त्व उरत नाही. त्यासाठी तत्काळ म्हणजे आमच्याकडे त्या फोनवरती त्यांची तक्रार येईल आणि लागलीच आम्ही त्याच दिवशी संबंधित डिपार्टमेंटकडे कडे आवक नंबर लावून, आमचा आवक नंबर आणि नगरपालिकेचा आवक नंबर लावून त्या अधिकाऱ्याच्या हातात आम्ही ती तक्रार देणार आणि त्यानंतर त्याला पुढचं तिचं निराकरण करण्यासाठीचं त्याला प्रवृत्त करणार आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
यावेळी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, भाजपाचे मनपा गटनेते भगत बालाणी, विरोधी पक्षनेते सुनील महाजन आदी उपस्थित होते. धर्मेंद्र सोबत नीता, india aaptak news Marathi.